संडेला खर्च नाही, आता होणार बचत.
दुसऱ्या संडेला मसाला, प्लास्टिक आयटम्स आणि फुटवेअरवर वीस टक्के सूट.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road, Satana आणि Nampur road, Satana.
I News.
पुनद पाणीपुरवठा योजनेस निधी कमी पडत असल्याने शहरात कृत्रिम पाणी टंचाई भासत असल्याचे तोकडे उत्तर ठेकेदाराकडून मिळताच राज्य व केंद्र शासनाचा निधी येण्यास विलंब झाला तर शहरवासियांना पाणी पाजायचे नाही का, अशा परखड शब्दात खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी ठेकेदाराची कानउघडणी केली. पंधरा ऑगस्टपर्यंत तांत्रिक बाबी पूर्ण करून शहरवासियांना नवीन पाईपलाईनद्वारे पाणी पोहोचवा, अशा स्पष्ट सूचना ठेकेदार व प्रशासनाला खासदार डॉक्टर बच्छाव यांनी दिल्या. satana नगर परिषदेत पाणी पुरवठा, बांधकाम, आरोग्य या विभागांसह सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकारी व ठेकेदारांची आढावा बैठक पार पडली. यावेळी आजी माजी लोकप्रतिनिधींकडून विचारलेल्या प्रश्नांचा आधार घेत ठेकेदार व अधिकाऱ्यांकडून खासदार डॉक्टर बच्छाव यांनी उत्तरं जाणून घेतलीत व त्यावर उपाययोजना सुचविल्यात. satana शहरासाठी पुनद पाणीपुरवठा योजनेचे काम झाले, मग शहरात कृत्रिम पाणी टंचाई का भासली, असा सवाल आजी माजी लोकप्रतिनिधींकडून उपस्थित झाल्याने खासदार डॉक्टर बच्छाव यांनी पुनद पाणीपुरवठा योजना समजून घेत निधी कमी पडत असल्याने पुनद योजनेची काही कामे बाकी असल्याचे तोकडे उत्तर ठेकेदाराने दिल्याने खासदार डॉक्टर बच्छाव यांनी संताप व्यक्त करून शहरवासियांना पाणी मिळण्यासाठी शासनाच्या निधीची वाट बघायची का, असे सांगून महिन्याच्या आत योजनेचे काम पूर्ण करून सर्व तांत्रिक बाबी पूर्ण करा, पंधरा ऑगस्ट पर्यंत शहरवासियांना पाणी द्या, असा स्पष्ट आदेश ठेकेदार व पालिका प्रशासनाला खासदार डॉक्टर बच्छाव यांनी दिला. पावसाचे दिवस सुरू असल्याने शहरातील सर्वच उपनगरांमध्ये डास निर्मूलन फवारणी वारंवार करा, गटारी नियमित स्वच्छ करा, पावसात रस्त्यावर कचरा साचणार नाही याची खबरदारी घ्या, नळ जोडणीसाठी रस्ता खोदण्याऐवजी एकाच मोठ्या पाईपमधून नळ जोडणी कराव्यात, शहरातील अंतर्गत रस्त्यांची वेळीच डागडुजी करा आदी नागरिकांच्या मूलभूत सुविधांकडे वेळोवेळी लक्ष देण्याच्या सूचना संबंधित विभाग प्रमुखांना खासदार डॉक्टर बच्छाव यांनी दिल्यात. satana शहरात devmamledar यशवंतराव महाराजांचे सुसज्ज स्मारक होण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांकडे स्वतंत्र बैठक घेऊन नियोजित कामास गती देऊ. याचवेळी शहरातून जाणाऱ्या महामार्गाच्या रखडलेल्या कामाविषयी जिल्हाधिकारी व ठेकेदारांसमवेत चर्चा करून कामास गती देण्याबाबत उपस्थितांना खासदार डॉक्टर बच्छाव यांनी आश्वासित केले.
Satana बस स्थानकात पडलेल्या खड्ड्यात शिवसैनिक उतरून आंदोलन करत असल्याची माहिती खासदार डॉक्टर बच्छाव यांना समजताच त्यांनी तातडीने आंदोलनस्थळी जाऊन आंदोलनाचे गांभीर्य समजावून घेत आजच खड्डा भरण्याच्या स्पष्ट सूचना प्रशासनाला दिल्यात.
आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीने पाणीपुरवठा होणार आहे. जे काही अपूर्ण कामं आहेत ते शासकीय निधीतून होणार आहे, त्याचा पाठपुरावा निश्चितपणे आपण त्या ठिकाणी करायचा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जे काही ड्रेनेज व्यवस्था आहे तर त्या संदर्भामध्ये भुयारी गटार योजनेचा जे काही डी पी आर तो तयार झालेला आहे, मंजुरीला ते पाठवणार आहेत. परंतु आता सध्या ज्या ज्या काही ड्रेनेज लाईनी आहेत आणि त्याच्यावरती ढापे टाकण्याची आवश्यकता आहे तर ते निश्चितपणे प्रशासनाला मी सांगेन की ते तातडीने टाकून घ्यावेत. तिसरी गोष्ट म्हणजे जे काही नॅशनल हायवेची कामं आहेत किंवा पी डब्ल्यू डीची कामं आहेत तर ते आपल्याला कलेक्टर साहेबांकडे मिटिंग घेऊन त्याचा आढावा आपण घेऊ. दुसरं जे आहे ते आपले devmamledar यशवंतराव महाराज यांच्या स्मारकाच्या संदर्भामध्ये जो काही विषय आहे तो विषय देखील आपल्याला त्या कॉन्ट्रॅक्टरच्या संदर्भामध्ये आपल्या कलेक्टर महोदयांकडे तो घ्यावा लागेल की आपल्याला त्याच्यावरती काय ॲक्शन घेता येईल त्या संदर्भामध्ये. आणि जे काही रस्त्यांची कामं आहेत जे नगर परिषदेने करायचे आहेत ते त्यांनी जे काही अपूर्ण काम आहे ते तातडीने पूर्ण करून घ्यावी आणि नवीन कामं घेण्याच्या अगोदर मग ते रस्त्यांचे असतील, ड्रेनेजचे असतील, पिण्याच्या पाण्याच्या लाईनी असतील, स्वच्छतेचे आरोग्याचे प्रश्न असतील ते आपण आपल्या परिषदेच्या माध्यमातून जे आहेत ते पूर्ण करावे. जो काही निधी राज्य शासनाकडे केंद्र शासनाकडे आपल्याला पाहिजे आहे तर केंद्र शासनाकडे निश्चित मी पाठपुरावा करते. राज्य शासनाकडे पण आपण मला प्रस्ताव द्या, आपण त्याचा पाठपुरावा करू. त्याचप्रमाणे जे काही पाणी पुरवठा म्हणजे सिंचनाचे जे काही प्रश्न आहेत त्या संदर्भामध्ये कलेक्टर साहेबांकडे आपण निश्चितपणे मिटिंग घेऊ. एक प्रश्न राहिलेला आहे पंतप्रधान आवास योजना, तर त्या योजनेच्या संदर्भामध्ये आपल्या इथे काम चालू आहे, परंतु जे काही शेवटच्या टप्प्यातले केंद्र शासनाकडून निधी यायचा आहे तर त्याचा प्रस्ताव, त्याचं पत्र मला आपण द्या की जेणेकरून या बजेट अधिवेशनामध्ये बावीस तारखेपासून अधिवेशन आहे तर ते त्याचा मी पाठपुरावा करते. जर मला प्रश्न टाकता आला तर मी निश्चितपणे प्रश्न टाकेन किंवा संबंधित जे काही मंत्री असतील, सेक्रेटरी असतील, तर पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून किती पाचशे घर आहेत, साडेपाचशे घरकुल आहेत, तर ते पण काम आपल्याला निश्चितपणे करायचं आहे. मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छिते की नगर परिषदेमध्ये कुठलेही आपले नगरसेवक असतील, माजी नगरसेवक असतील किंवा लोकप्रतिनिधी असतील, सामान्य नागरिक असेल, त्यांनी जर आपल्याला निवेदन दिलं तर त्याचं आठ दिवसामध्ये आपण निराकरण केलं पाहिजे. आणि त्याला जर काही अडचण असेल, आठ दिवसात आपल्याला नाही करता येत असेल तर त्याला त्याचं लेखी उत्तर द्या. आणि आपण जर आठ दिवसात आपलं काम झालं नाही किंवा प्रशासनाने केलं नाही तर आपण मला सांगा, मी त्याचा पाठपुरावा लागल्यास करेन. परंतु कुठल्याही नागरिकाचं जे काही म्हणणं आहे किंवा जे काही काम आहे ते अपूर्ण राहता कामा नये. कारण आपण जे काही अधिकारी म्हणून काम करतो तर आपल्याला सेवा द्यायची आहे आणि प्रत्येक नागरिकाचं किंवा नगरसेवकाचं स्वतःच्या घरातलं काम नसतं, तर ते नागरिकांचंच असतं, मतदारांचं काम असतं. तर त्या संदर्भामध्ये मी आपल्याला सूचना देते की असं होता कामा नये. आणि आपल्या सगळ्यांना पण मी आणखीन सांगते की जी पण कामं आपल्याला करून घ्यायची आहे तर ती आपल्याला अधिकाऱ्यांकडूनच करून घ्यायची आहे, कारण तेच कामं करणार आहेत. तर त्या पद्धतीने आपल्याला पण त्यांना सहकार्य केलं पाहिजे असं मी या ठिकाणी सांगते. अतिशय चांगल्या पद्धतीने अनेक प्रश्नांवरती चर्चा झालेली आहे. जे काही मुद्दे आपण म्हणजे अपूर्ण राहिले असतील त्या संदर्भामध्ये सेपरेट मीटिंग घेऊन ते आपण ते विषय चर्चेला घेऊ. धन्यवाद. जय हिंद.
बैठकीस माजी आमदार दीपिका चव्हाण, डॉक्टर दिनेश बच्छाव, मुख्याधिकारी चंद्रकांत भोसले, काँग्रेसचे नेते प्रल्हाद पाटील, प्राध्यापक अनिल पाटील, किशोर कदम, गजेंद्र चव्हाण, लालचंद सोनवणे, अरविंद सोनवणे, रवींद्र सोनवणे, शरद शेवाळे, केशव मांडवडे, रत्नाकर सोनवणे, राहुल पाटील, प्रकाश देवरे, छोटू सोनवणे, मुन्ना शेख, उषा भमरे, सुरेखा बच्छाव, शमा दंडगव्हाळ, कैलास बोरसे, शक्ती दळवी, आबा बच्छाव, राजू खानकरी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता कौस्तुभ पवार, प्रशासकीय अधिकारी माणिक वानखेडे, ठेकेदार राहुल सूर्यवंशी, दुर्गेश गुजराती, दिनेश कचवे आदींसह नागरिक उपस्थित होते. बैठकीचे प्रास्ताविक मुख्याधिकारी चंद्रकांत भोसले यांनी तर सूत्रसंचालन जनसंपर्क अधिकारी हिरालाल कापडणीस यांनी केले.
I News.